श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. कुलदेवीची सेवा करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही इतर सर्व देवी देवतांची, गुरूंची सेवा करताय आणि आपल्या मुख्य आपल्या कुळाचं रक्षण करणाऱ्या जर कुलदेवीची सेवा तुमच्याकडून घडत नसेल तर तुम्ही इतर ज्या काही सेवा करताय, पारायण करताय, व्रत उपवास करताय, त्याला काहीही अर्थ नाहीये. मग आपण ते कसं झालं माहिती का की आईवडिलांना सोडायचं आणि मावशी, आत्या, काकू यांची सेवा करायची. यांची सेवा तर करायचीच आहे, पण सर्वात महत्त्वाचं मुख्य स्थान कोणाला द्यायला हवं की आपल्या आई आणि वडिलांना. आई म्हणजे काय, आपल्या कुळाची जी रक्षण करती आहे ती कुलस्वामिनी, म्हणजे जी स्त्री देवता असते ती कुलदेवी असते आणि आपल्या कुळाची जी पुरुष देवता असते ती आपलं कुलदैवत असते. प्रत्येकालाच कुलदेवी आणि कुलदैवत हे असतात. जसं की आता मी माझ्या स्वतःचं सांगते, आमची कुलस्वामिनी आहे तुळजापूरची तुळजाभवानी आणि आमचं कुलदैवत आहे तिरुपती बालाजी. तर आम्ही कुलदेवीची म्हणून आमच्या घरातील ज्या स्त्रिया आहेत तर त्या मंगळवारचा उपवास करतात आणि कुलदैवताची सेवा म्हणून आमच्या घरातील जे पुरुष मंडळी आहेत तर ते तिरुपती बालाजींचा वार शुक्रवार आहे तर शुक्रवारचा उपवास करतात. तर या पद्धतीने करायचं असतं. याने काय होतं बघा, बऱ्याच घरामध्ये मुलाचं आणि वडिलांचं जमत नाही. म्हणजे मुलगा बाहेर आला, बाहेर गेला तर वडील घरात येतात, किंवा वडील घरात असतील तर मुलगा मुलगा बाहेर जातो, दोघ जण समोरासमोर येत नाहीत किंवा भांडणं होतात, दोघांचं अजिबातच पटत नाही. तर अशा वेळेला तुमच्या घरातील पुरुषांना तुम्ही आपलं जे तुमचं कुलदैवत असेल तर त्या कुलदैवताची सेवा करायला सांगा. संकल्प करा त्यांना की तुमच्याकडून जर काही सेवा होत नसेल, काही चुकलं वगैरे असेल तर त्याबद्दल क्षमा करा आणि त्यांची सेवा करायला सुरुवात करा. बघा, वडील आणि मुलांच्या नात्यामध्ये फरक पडताना तुम्हाला स्वतः याचा अनुभव येईल, तुम्ही स्वतः याचा अनुभव घ्याल. तर त्याच पद्धतीने बघा, आपली कुलस्वामिनी म्हणजे तुमची जी कोणती कुलदेवी असेल, कोणतीही असू द्या, असं काही नाही की तुळजापूरची देवीच किंवा कोल्हापूरची देवीच किंवा वणीची, असं काही नाही. तुमची जी कोणती कुलदेवी असेल तर कुलदेवीची सर्वात प्रभावशाली सेवा मानली जाते ती म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ. बऱ्याच वेळेला दुर्गा सप्तशतीचा पाठ हा आपण फक्त नवरात्रीमध्ये करतो. चैत्र नवरात्री असेल किंवा आपली दुसरी शारदीय नवरात्री असेल तेव्हा मात्र बऱ्याच वेळेला आपण पाठ करताना सुद्धा इतरांना बघतो किंवा आपण स्वतः सुद्धा करतो. पण अगदी वर्षभर आपल्याकडून कुलदेवीची सेवा जी आहे ती आपल्या घरामध्ये व्हायला हवी. कुलदेवीची सेवा जर आपण कंटिन्युटीमध्ये नित्यसेवेसारखी करत राहिलो तर त्याचे काय फरक आपल्याला जाणवतात, आपल्या आयुष्यामध्ये काय बदल घडतात या सेवेने. तर तुमचा उद्योगधंदा व्यवसाय चांगला चालत नसेल, सतत आर्थिक नुकसान होत असेल तर ह्या गोष्टी कुठेतरी कमी होतील, याला ब्रेक लागताना तुम्हाला बघायला मिळेल. त्याचबरोबर नोकरी तुमच्या मिस्टरांची, तुमच्या मुलाची असेल त्यामध्ये प्रगती होताना, प्रमोशन वगैरे एखादं अडकलेलं असेल तर ते पूर्ण होईल, तुमची अडलेली कामं पूर्ण होतील. तुम्ही स्वतःचं घर घेण्यासाठी प्रयत्न करताय पण योग जुळून येत नाहीये, काही ना काहीतरी अडथळे येत आहेत, अडचणी येत आहेत, तर हे दूर होऊन तुमचं स्वतःचं घर होईल. त्याचबरोबर घरामध्ये तुमच्या जर मंगल कार्य होत नसेल, मुलगा असो किंवा मुलगी, त्यांचं लग्न जमत नसेल, स्थळ येत नसेल, आलं तर होकार कळत व कळवत नसेल, किंवा आजकाल तर बरेच ताई व दादा मला असं विचारतात की आमची मुलगी लग्नाला तयार होत नाहीये किंवा किंवा आमचा मुलगा लग्नासाठी तयार होत नाहीये, त्याचं वय झालं आहे तरीही, तर अशा वेळी सुद्धा आपल्या कुलस्वामिनीची सेवा केलेली अतिशय महत्त्वाची ठरते. संतान प्राप्तीसाठी तुम्ही कुलदेवीची सेवा करू शकता. म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्यासाठी तुम्ही कुलदेवीची सेवा म्हणून दुर्गा सप्तशतीचा पाठ जो आहे तो नित्य नियमाने करू शकता. नवरात्रीमध्ये तर आपल्याला करायचाच आहे, पण नित्यसेवेसारखं जसं आपण स्वामी चरित्र सारामृताचे रोज क्रमशः तीन अध्याय वाचतो, तर त्या पद्धतीने दुर्गा सप्तशतीचे रोज दोन अध्याय जे आहेत ते आपल्याला नित कुलदेवीची नित्यसेवा म्हणून नित्य नियमाने वाचायचे आहेत. आता असं काही कंपल्सरी नाही की फक्त स्त्रियांनीच वाचावं, नाही, ताई, दादा, मुलं, मुली अगदी कोणीही म्हणजे हे पाठ वाचू शकतात. याच्यासाठी कोणतंच बंधन नाही की फक्त स्त्रियांनीच ही सेवा करावी. पण असं जास्त का सांगितलं जातं स्त्रियांनी करावी, कारण स्त्रियांना म्हणजे महिलांना आपण आपल्या घरची लक्ष्मी कुलस्त्री म्हणतो, म्हणून कुलस्त्रीने जर कुलस्वामिनीची सेवा केली तर खूप छान म्हणून असं म्हटलं जातं. बाकी प्रत्येक जण करू शकतात. आता रोज मी तुम्हाला सांगितलं की दुर्गा सप्तशतीचे तुम्ही रोज दोनच अध्याय वाचा, तर तुम्ही फक्त रोज दोनच अध्याय वाचायचे का, तर असं अजिबात कंपल्सरी नाही. तुम्ही रोज एक अध्याय सुद्धा वाचू शकता, तुम्ही रोज तीन अध्याय सुद्धा वाचू शकता. पण ना दोन अध्याय वाचनासाठी आपल्याला काही खूप जास्त वेळ पण लागत नाही, खूप काही कमी वेळ पण लागत नाही आणि रोज आपल्याकडून कुलस्वामिनीची सेवा घडते. त्यामुळे रोज अध्याय आपण सुरू करू शकतो. कोणत्याही मंगळवारपासून किंवा शुक्रवारपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करायची आहे. आता ह्या सेवेसाठी तुम्हाला संकल्प करण्याची गरज नाहीये, पण सुरुवातीला समजा ज्या मंगळवारी किंवा ज्या शुक्रवारी तुम्ही सेवा करताय तर तुमच्या घरामध्ये सर्वात मोठा प्रॉब्लेम कोणता आहे की तुम्हाला वाटतं की माझा हा प्रॉब्लेम ना सुटला पाहिजे आणि काही केल्या हा सुटत नाहीये, तर देवघरासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची. ज्या दिवशी सुरुवात करणार आहोत त्या दिवशी कुलस्वामिनीला तांबूल म्हणजेच पानाचा विडा अर्पण करायचा, गजरा किंवा वेणी अर्पण करायची, काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा आणि आपल्या कुलस्वामिनीला म्हणजे एक नारळ घ्यायचं. कोणी आपल्याला ओटीमध्ये भरलेलं किंवा कोणत्या मंदिरात मिळालेलं नारळ घ्यायचं नाही, नवीन नारळ आणायचं. ते नारळ आपल्या दोन्ही हातात धरून देवघरासमोर बसायचं.
सुरुवातीला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं, कमीत कमी पाच वेळा ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः म्हणायचं. त्यानंतर आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आणि कुलदेवीला तुमचं नाव बोलायचं, तुमचं गोत्र बोलायचं आणि तुमचं काय काम आहे की माझं हे हे असं असं माझ्या मुलाचं लग्न व्हावं, माझा मुलगा माझी मुलगी लग्नासाठी तयार व्हावी, यासाठी आई तुळजाभवानी, म्हणजे आता आमची तुळजाभवानी आहे म्हणून माझ्या तोंडात तुळजाभवानी, तुम्ही तुमच्या कुलदेवीचं नाव घ्या. तर आई तुळजाभवानी, मी आजपासून नित्य नियमाने रोज दुर्गा सप्तशतीचे दोन अध्याय पठण करणार आहे. तर असं असं माझ्या मुलाला सद्बुद्धी प्राप्त होऊ दे किंवा त्याचं लग्न जमू दे, जे काही आहे ते तुम्हाला बोलायचं आणि रोज नित्य नियमाने रोज दोन दोन अध्याय जे आहेत ते वाचायचे आहे. आता हे जे नवस बोललेलं नारळ आहे हे आपल्या देवघरातच ठेवायचं आणि तुमचं जे काम आहे, तुम्ही ज्याच्यासाठी हे वाचन सुरू केलं ते तुमचं पूर्ण होईपर्यंत हे नारळ तुम्ही तसंच तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. आणि तुमचं काम झाल्यानंतर तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे एखादं देवीचं मंदिर असेल तिथे हे नारळ तुम्ही अर्पण करू शकता. आणि रोज आपल्याला आता दुर्गा सप्तशतीमध्ये तेरा अध्याय आहेत, तर तुम्ही मंगळवारी सुरू केलं तर पहिल्या दिवशी पहिला दुसरा अध्याय वाचायचा, परत दुसऱ्या दिवशी तिसरा चौथा अध्याय वाचायचा, तिसऱ्या दिवशी पाचवा सहावा अध्याय वाचायचा. या पद्धतीने रोज दोन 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 अध्याय वाचायचे आहेत. आता शेवटच्या दिवशी समजा तुमचे तेरा अध्याय वाचून झाले तर त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून परत एक दोन अध्याय वाचायचा, तीन चार अध्याय वाचायचे, असे या पद्धतीने रोज दोन अध्याय वाचायचे. आता ही सेवा कधी करायची? सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्ही हे रोज दोन अध्याय वाचून घेतले तर अतिशय उत्तम, खूप छान आहे. पण सकाळी देवपूजा झाल्यावर तुम्हाला जमलं नाही तर दुसरी उत्तम वेळ म्हणजे संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ. देवाजवळ दिवा लावला की हे रोजचे जे नित्य सेवेतले हे दोन पाठ आहेत तुम्ही जे ठरवलेले हे दोन पाठ वाचून घ्यायचे. पण तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी जमत नसेल तर अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही वाचन करू शकता. शक्यतो संध्याकाळी म्हणजे वाचू नका, तुम्ही दुपारचा जो आपला स्वयंपाक भांडी झाल्यावर बघा दोन ते चारचा मध्ये वेळ असतो मोकळा, त्या वेळेत वाचलं तरी चालेल. पण आपल्या बऱ्याच भगिनी, बऱ्याच ताई ह्या ऑफिसला जातात किंवा दिवसभर मुलांमुळे किंवा त्यांच्या घरामध्ये सासू सासरे किंवा खूप मोठं कुटुंब आहे त्यामुळे त्यांना शक्य नसेल तर अगदी तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी वाचलं तरीही चालेल. शेवटी काय बघा, आपला भाव महत्त्वाचा आहे, कुलदेवीची सेवा आपल्या हातून होणं गरजेचं आहे. त्यामुळे हे तो आणि आता बघा कोणतीही सेवा करायची म्हटलं की बऱ्याच जणांचं खूप येतं की ताई नियम नियम नियम, नियमांचं बर्डन तर बघा मी स्वतः कधीच घेत नाही. कारण कोणत्याही देवाला, कोणत्याही गुरूंना तुम्ही काय घातलंय, तुम्ही कशी पूजा मांडली आहे, तुम्ही किती किलो फुलं अर्पण केलेली आहेत, तुम्ही किती पाची पक्वांचा नैवेद्य दाखवलेला आहे हे महत्त्वाचं नाहीये. कोणत्याही देवांना, कोणत्याही गुरूंना किती मनापासून आपण त्यांची सेवा करत आहोत, भक्ती करत आहोत हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे नियमांचा बाऊ हा कधीच करू नका. दुर्गा सप्तशती वाचन करतोय मग हे असंच घेतलं पाहिजे, हेच ड्रेसिंग असली पाहिजे, तीच ड्रेसिंग असली पाहिजे, डोक्यावर पदरच असला पाहिजे, म्हणजे मी स्वतः पर्सनली तरी तुम्ही बघा, माझ्या एकही असा व्हिडिओ नाही की महिलांनी हेच कपडे घालावेत, हे असंच करावं तसं, कारण हा बघा ज्याचा त्याचा प्रश्न आहे आणि त्या देवाला तुम्ही काय घातले तुम्ही नाही घातले हे नाही. हां, तुम्हाला जर आवडत असेल, तुम्हाला त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही आवर्जून साडी घाला, मग ते काय जे आपण म्हणतो ना साज शृंगार तो करा आणि सेवा करायला बसा. पण तुम्हाला वेळ नाहीये, त्यातली त्यात तुम्ही वेळ काढून सेवा करताय आणि त्याच्यामध्ये मग तुम्हाला एवढा सगळा साज शृंगार करायचा, मग तुम्ही काय म्हणणार की अरे बाबा एवढे सगळे नियम, एवढा साज शृंगार मला नाही हे होणार, मग त्याच्यापेक्षा सेवाच नाही केलेली बरी. मग सेवा सोडायची नाहीये. सेवा भलेही तुम्ही म्हणजे स्वच्छ धुतलेले कपडे घाला कोणतेही, तुम्ही स्वच्छ आंघोळ वगैरे करून तुम्ही शुचिर्भूत होऊन सेवा करायला बसा, अगदी मनोभावे दोन अध्याय वाचा नित्यनियमाने, तुमच्या कुलस्वामिनीची कृपा तुम्हाला प्राप्त होईल. आणि जर तुम्ही सोळा शृंगार करून सेवा करायला बसलाय, त्या सेवेमध्ये तुमचं लक्ष नाहीये आणि ती सेवा झाल्यावर सुद्धा तुम्ही इतरांचं वाईट व्हावं असा विचार करताय, अरे मी तर सोळा शृंगार घातले, हिने बघा असंच केलं, त्या शेजारणीने बघा तसंच केलं, ही तर असंच राहते तसंच राहते, मग तुमच्या त्या सोळा शृंगार घालून केलेल्या सेवेला काहीतरी अर्थ आहे का? खरं जे आपण म्हणतो की माणसानं मनाने चांगलं असावं, भले एक वेळ तुम्हाला एखादी गोष्ट करणं शक्य झाली नाही किंवा साडी घालणं झाली, तुमचं मन चांगलं ठेवा, दुसऱ्यांबद्दल चांगले विचार ठेवा आणि जी काही सेवा आहे ती तुम्ही करा. नक्कीच आपल्या कुलस्वामिनीची कृपा जी आहे ती तुम्हाला प्राप्त होईल आणि ज्या काही इच्छा आहेत, मनोकामना आहेत त्या सुद्धा पूर्ण होतील. आता नियम काय आहेत तर बघा, ही नित्य सेवा म्हणून आपण सेवा करतोय, ही काय आपण संकल्पयुक्त सेवा करत नाहीत, त्यामुळे याच्यासाठी कोणतेही नियम नाहीयेत. फक्त एवढं करा की नॉनव्हेज खाल्ल्यानंतर ही जी सेवा आहे ती करायची नाहीये. आता तुम्ही गावाला वगैरे कुठे गेले तर तुम्ही तुमचं हे जे आपला ग्रंथ आहे दुर्गा सप्तशतीचा शतीचा तो आपण तिथे सोबत घेऊन जाऊ शकतो. तुम्हाला जर तिथे वाचणं शक्य असेल तर तिथे सुद्धा करू शकता. आणि घरी जर एखाद्या दिवशी खंड पडला तर काही हरकत नाही, खंड पडला ना तर तो दिवस सोडा, परत त्याच्या पुढच्या दिवशी तुमचं जिथे स्टॉप झालं होतं तिथून पुढे चालू ठेवा. म्हणजे या सेवेमध्ये कोणत्याही नियमांचं बंधन नाही, ब्रह्मचर्य वगैरे काही पाळायची गरज नाहीये. देवघरासमोर ग्रंथ ठेवायचा आणि नित्यनियमाने रोज वाचायचा, तिथेच ठेवायचा. कोणतीही पूजा मांडणी नाही, कोणतंही काही नाही, उगीच आऊचा बाऊ करायचा नाही, फक्त आपली सेवा मनापासून करायची. श्री स्वामी समर्थ.